नमस्कार. आज माझ्या नवऱ्याला लागली आहे भूक आणि माझा स्वयंपाक संपला आहे, कमी झाला होता. सकाळी नाश्त्याच्या ऐवजी पोळ्याच खाऊन घेतल्या माझ्या नवऱ्याने आज, म्हणून आज हे शिल्लक काम होत आहे. तर मी आज करते भेळ. कांदा चिरून चिरून आले डोळ्याला पाणी.
माझ्या पण डोळ्याला पाणी आणेल तू आता.
तिकडं पण कांदा चाल चिरणे सुरू आहे. आमच्या घरी नाश्त्याची गाडी आहे, तर पप्पा आमचे कांदा चिरतात रोज, त्याच्याने रोज आमच्या डोळ्याला पाणी येतं.
किती किलो कांदा चिरत असेल पप्पा रोज?
ते चिरतात दोन अडीच किलो तरी कांदा.
दोन अडीच किलो नाही होत तो,
नाही, तेवढाच असतो.
चार पाच किलो होतो तो. पाय तू नीट विचारू.
नाही नाही,
बस जाऊ तिकडे.
बरं थांबा, आपण पप्पालाच विचार.
एक काय चिरला आणि दोन तीन काय चिरले, डोळ्याला पाणी येणारच.
पप्पाला विचारू आपण. मी तुम्हाला थोड्या वेळात तिकडे कॅमेरा नेते माझं हे झाल्यावरती, आणि मग पप्पाला विचारू तुम्ही रोज किती किलो कांदा चिरता. हां, तुम्हाला मित्रांनो भेळ आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि खायला पण या. आता मी करते, तुम्ही तुमच्या घरी करत असता की बाहेर जाऊन खाता हे पण कमेंटमध्ये सांगा. पण घरची भेळ ही खूप छान होत असते, मला तर घरचीच आवडते. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे तिखट मीठ.
यानंच डोळ्याला पाणी आणलं.
आता यामध्ये मी टाकते तिखट, बस का. कोणाला तिखट लागते, कोणाला कमी लागते. थोडासा चाट मसाला, बस. आणि याच्यामध्ये टाकणार मी आता मीठ चवीनुसार. हा सगळं. हां, याला हलवायचं आहे. आता चमचा घेते मी एक. अंधार येत असं अंधार. हे बघा, आपली भेळ मस्त तयार झालेली आहे. या पटापट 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 खायला. मी जाणार आता प्लेटमध्ये.
तर या मित्रांनो भेळ खायला.